यावेळी बारामतीकर आपली वहिवाट विसरले नाहीत, बारामतीकर घ्यायचा तो निकाल घेतात असा टोला शरद पवारांनी अजित पवारांना लगावला. Baramati च्या दौऱ्यावर असताना शरद पवारांनी हे वक्तव्य केले. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांचा पराभव केल्यानंतर शरद पवारांनी अजित पवारांवर ही खोचक टीका केली. दरम्यान तुमच्या मतदारसंघाचे नाव नवीन खासदार गाजवल्याशिवाय राहणार नाहीत, तुम्हाला त्याचं समाधान मिळेल असं देखील पवारांनी म्हटलंय. शरद पवारांनी अजित पवारांवर खोचक टीका केली. यावेळी बारामतीकर आपली वहिवाट विसरले नाहीत, ते घ्यायचा तो निकाल घेतात असा टोला शरद पवारांनी अजित पवारांना लगावला.
त्यावेळेला बारामतीकर आपली वहिवाट जिथे आहे त्या वहिवाटीच्या बाहेर जात नाही, घ्यायचा तो निकाल घेतात आणि मोठ्या मताने जवळपास चाळीस पंचेचाळीस हजाराच्या फरकाने सुप्रियाला तुम्ही लोकांनी विजयी केलं. तुम्हा लोकांच्या मतदारसंघाचं नाव तुमचे नवे खासदार, तुमचे खासदार हे त्या ठिकाणी गाजवल्याशिवाय राहणार नाही.
Zee twenty-four Taas.